नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांची प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. विविध नेत्यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी प्रचार सभेचं आयोजन करण्यात येत आहे. याच अंतर्गत आमदार गोपीचंद पडळकर यांची दारव्हा येथे सभा आयोजित करण्यात आली होती. प्रामुख्याने या परिसरातील म्हणजेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील धनगर बांधवांना संबोधित करण्याकरता ते प्रामुख्याने उपस्थित होते. आयोजकांच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. आपल्या या लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित माजी आमदार माननीय वडकुते साहेब, आपल्या सर्वांचे लाडके नेते शिवसेना पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख माननीय श्रीधर मोहोळ काका, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा वैशालीताई मासाळ, युवा शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सुमित खांदवे, माननीय अजय दुबे सर, भटक्या विमुक्त आघाडीचे शिवसेनेचे राज्याचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब किसवे, मीनाताई खांदवे उपसभापती, श्रावण दाडे, कुंडलिक देवकाते, दिलीप बांबल, वनदेवरावजी कापडे PSI, Yadav Gawande, Prashant Masal, Sumit Pawar कार्यकारिणी सदस्य, दिगंबर राऊत, बाबाराव महानूर, नथुमामा महानूर. व्यासपीठावरती अनेक मान्यवर आहेत, माझ्या परिचयाचे सर्व लोक नाहीत आणि तुम्ही सगळेजण वडीलधारी मंडळी आहेत, युवक मित्र आहेत आणि मोठ्या संख्येनं माता भगिनी या सभेसाठी उपस्थित आहेत. आपल्या भगिनींच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवा अशी मी विनंती करतो. आता मागं सभा झाली तिथं 3च महिला होत्या आणि आता इथं इतक्या मोठ्या संख्येनं भगिनी आहेत. खरं तर भगिनींना पुढं आणलं पाहिजे. महिलांच्यामध्ये एकदा परिवर्तन झालं का मग त्यात बदल होत नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी महिलांनाच खूप मोठी संधी दिली. महेश्वरी साडी जी आज जगभर प्रसिद्ध आहे ती साडी पुण्यश्लोक अहिल्यादेवींची देण आहे आणि त्यांनी महिलांना हा उद्योग करून दिला होता. आज अखंड जगामध्ये नाव आहे या साडीचं आणि त्यामुळं महिला आपल्या पुढं आल्या पाहिजेत. आपण अहिल्यादेवींचा वारसा सांगतो आणि आपल्या अहिल्यांना गरीब असं म्हणतो आणि त्यांना पुढे येऊ देत नाहीत, तर असं कसं चालेल? आणि म्हणून जे आपल्या इथं घडतंय असं प्रत्येक ठिकाणी घडलं पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमात घडलं पाहिजे. कुठलाही विषय आला तर तिथं आपल्या भगिनी पुढं असल्या पाहिजेत आणि आपण पाठीमागं खमक्यापणानं उभा राहिलं पाहिजे. मला खरंच कौतुक वाटलं तुमचं सगळ्यांचं की तुम्ही संघटनेतली तिन्हीच्या तिन्ही पदं तुम्ही आजमावली. संजय भाऊ राठोडांना मी मनापासून धन्यवाद देतो, नाहीतर आमची मतच लोक घेतात. द्यायचं म्हटलं का परत मग काय देत नाहीत. धनगरांना द्यायचं म्हटलं का लोक लगेच जरा नाक मुरडतात. परंतु इथं संजय भाऊनी आमच्या तिन्ही नेतृत्वाला एकदम मानाचं स्थान दिलं आणि त्यांच्यात पण क्वालिटी आहे. आपल्या समाजातल्या लोकांनी आपली क्वालिटी सिद्ध केली पाहिजे तर पुढं आपण जाऊ, नाहीतर आम्हाला काय मिळालं नाही, आम्हाला काय मिळालं नाही, तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आपल्याला काही जर मिळवायचं असेल तर आपण आपल्याला सिद्ध करावं लागेल, आपली क्वालिटी काय ही दाखवावी लागेल. आणि ही क्वालिटी आपल्या या नेतृत्वाने दाखवली, व्यासपीठावरती बसलेल्या सगळ्या मंडळींनी दाखवली. तुम्ही सगळेजण ताकदीने ह्यांच्या बरोबर आहे म्हणून यांना पदं मिळत आहेत, तुमचाही त्यामध्ये वाटा आहे आणि तुम्ही तर सगळेजण आहेत, त्यामुळं मला खरंच आनंद झाला. मी तर राज्यभर फिरत राहतो, फिरत राहतो, फिरत राहतो, पण समाधानकारक कुठंतरी काही ठिकाणी असं वाटतं अरे बाबा इथं आपली संघटन चांगलं आहे, आपलं संघटन मजबूत आहे. तर खूप चांगल्या पद्धतीचं समाधान आपल्या इथं तुम्हा सगळ्यांना भेटून झालं. राजश्रीताई पाटील या आपल्या उमेदवार आहेत. कुणी तर म्हटलं त्या बाहेरच्या आहेत, बाहेरच्या आहेत, असं काहीतरी मागच्या 4-5 दिवसापूर्वी दंगा सुरू झाला. अरे माहेरची पोरगी आहे, माहेरला आली तर ती काय बाहेरची असते काय? आपल्या माहेरवासीन पोरी घराकडे आल्यावर आपण त्यांचं किती कौतुक करतो, करतो का नाही? हा का तिला कामाला लावतो? अरे बस आराम कर, माझी लेक इतक्या दिवसानं आली आहे, माझी बहीण इतक्या दिवसानं आली आहे, तर तिचं आपण कोड कौतुक करतो, तिचं लाड करतो. तर आता राजश्री ताईंचं लाड करायची वेळ आली आहे आणि तिची खणा नारळानं आपण ओटी भरतोच हळदी कुंकवानं, परंतु मताच्या रूपानं तिची ओटी भरून राजश्री ताईला आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. यासाठी आपण सगळेजण इथं एकत्रित झालोय. पाठवणार की नाही? पाठवणार की नाही? राजश्री ताईला भाऊबीजेला आपण भेट काय देणार? काय देणार? मताधिक्य द्यायचं आपल्या या भागातून आणि त्यांच्या कपाळावरती विजयाचा गुलाल लावायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. त्या कर्तृत्वान आहेत, त्यांचं माहेर इथलं नेरचं आहे.
त्यांच्या वडिलांच्याकडून पण त्यांना वारसा आहे. त्यांचे वडील बाबूराव मल्ले हे पोलीस पाटील संघटनेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष होते. त्यांनी पोलीस पाटील संघटनेसाठी मोठं काम राज्यामध्ये केलंय. राजश्रीताई स्वतः वेल एज्युकेटेड आहेत, त्यांच्याकडे पत्रकारितेची पदवी आहे, त्या B.Ed आहेत, त्या राष्ट्रीय खेळाडू आहेत. त्यांनी 7 वेळा महाराष्ट्राचं नेतृत्व दिल्लीला केलं आहे बास्केटबॉलमध्ये आणि त्यांनी एक बँक चांगली चालवली आहे. या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना मदत आहे, महिलांच्या मध्ये मोठं संघटन आहे, बचत गटांची संख्या मोठ्या हजारोच्या संख्येनं बचत गटाची स्थापना केली आहे. 45-47 हजारापर्यंत बचत गट या परिसरामध्ये त्यांनी स्थापन केलं आहे. तर अशा भगिनीला आपल्या संधी मिळते तर आपण सगळे ताकदीनं त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे. या परिसरातल्या प्रश्नावरती इथले आपले नेते लढतायत. आपण तुम्हाला काय वाटलं तर मलाही सांगा, मी तुमचे प्रश्न श्रीधर भाऊ लावून धरेन. असं काय वाटलं तर मला सांगा, मला दुसरं काही कामच नाही. हे प्रश्न लावणे, प्रश्न सोडवून घेणे, सरकारकडं आपली बाजू ठामपणे लावून धरले, हे माझी ड्युटी आहे, हे माझं काम आहे. आता माझ्या इथं मेंढपाळ इथं किती आहेत बोटवर करा, मग मोठी संख्या आहे. मेंढपाळांची संख्या या परिसरामध्ये मोठी आहे. मागच्या अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र साहेब यांच्यासोबत नागपूरला एक आपली महत्त्वपूर्ण बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये तोडगा असा काढला, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर त्याचा अजून तोडगा निघाला नाही, पण बाकीच्या महिन्यामध्ये सरसकट चराई पास द्यायचे. सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेबांच्याकडे मी विनंती केली की तुम्ही पावसाळ्यात सुद्धा आम्हाला चराई पास दिले पाहिजेत, तर त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सकारात्मक विचार सुरू आहे, तोही निर्णय आपण करून घेऊ. एक रुपया सुद्धा न भरता आता विमा काढायची स्कीम आपल्या राज्य सरकारनं घोषित केलेली आहे. आपल्या मेंढ्या इकडे गेल्या तिकडे गेल्या, मृत्युमुखी पडतात, पाऊस आला, ढगफुटी झाली, कुठं महापूर आला, पुरात वाहून गेल्या, कुठंतरी शेतकऱ्यांना काहीतरी औषध मारलेलं असतं, आपल्याला माहीत होत नाही, ते आपली जनावरं खातात, संध्याकाळी घरी आल्यानंतर आपण झोपतो आणि ते जनावरं फुगून मरून जातात, आपल्याला एक रुपया मिळत नाही. तर आता त्याचा सगळा विमा राज्य सरकारनं काढायचं ठरवलं, सर्व शेळ्या आणि मेंढ्यांचा विमा राज्य सरकारच्या माध्यमातून काढणार. एक स्कीम माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घोषित केली की 10,000 कोटी रुपये आम्ही महाराष्ट्रातल्या मेंढपाळांना देणार. कुठल्या मेंढपाळाला? जो धनगर समाजाचा आहे त्या समाजाच्या आपल्या प्रत्येक व्यक्तीला ज्याचं वय 18 वर्ष पूर्ण आहे आणि जो जातीनं धनगर आहे त्यांना अर्ज केल्यानंतर 25,000 रुपये तुम्ही भरायचे, राज्य सरकार डायरेक्ट 75,000 रुपयाचं तुम्हाला अनुदान देणार. अशी एक स्कीम आता आपण सरकारनं केलेली आहे. आणि मला वाटतं आता लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या अगोदर ही योजना लागू झाली पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न आहे, वडकुते साहेबांचा प्रयत्न आहे, आपली सगळी नेते मंडळी प्रयत्न करतायत.
तर या राज्यातल्या प्रत्येक धनगराला या योजनेचा लाभ झाला पाहिजे असं आपल्याला नियोजन करायचं आहे. तुम्ही तर सगळे हुशार आहे, शार्प आहे, तुम्ही तर सगळ्या लोकांचे फॉर्म भरून घ्याल, त्याबद्दल मला काही शंका माझ्या मनामध्ये नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जे हिंदुत्वासाठी केलं, तुम्ही सगळे हिंदुत्वावरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहात. या देशामध्ये होळकरांनी हिंदुत्वासाठी जेवढं केलं तेवढं कुणीच केलेलं नाही. एवढं मोठं काम केलंय. आज राम मंदिर काम पूर्ण झालं तर राम मंदिराच्या परिसरामध्ये काही मंदिरं बांधणार आहेत, त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं मंदिर बांधायचं या राम मंदिर ट्रस्टनं ठरवलंय. आपल्याला अभिमान आहे का नाही या गोष्टीचा? राम मंदिराच्या परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं मंदिर, काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉर डेव्हलप झाला 2022ला, 2018ला काम सुरू झालं, 2022ला काम पूर्ण झालं फेब्रुवारी महिन्यात. काशी विश्वेश्वराचं मंदिर हे जगातल्या हिंदूंचं पवित्र ठिकाण आहे आणि प्रत्येकाला वाटतं आयुष्यात जन्माला आलोय तर एकदा काशीला जाऊन यावं, पाप धुवून जातं, आपल्या सगळ्यांची भावना आहे. तर काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून 4 पुतळे बसवले गेले. त्यामध्ये पहिला पुतळा आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, दुसरा आहे शंकराचार्यांचा, तिसरा आहे कार्तिक स्वामीजींचा आणि चौथा आहे भारत मातेचा. हे 4 पुतळे काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये बसवले आहेत. आपल्या अभिमानानं छाती भरून येते. अरे आम्ही इथं चौकात कुठं महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवींचा पुतळा लावायला गेलो का मारामाऱ्या करायला लोक अंगावर येतात. अरे इथं अहिल्यादेवींचा पुतळा बसवायचा नाही, इथं पिवळा झेंडा लावायचा नाही, मारामाऱ्या. आणि आज तिकडं काशी विश्वेश्वराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा बसवला. जगात सगळ्यात आता प्रसिद्ध आहे ते राम मंदिर, आणि राम मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं आता मंदिर उभा राहत आहे. त्यामुळं आपल्याला तर सगळ्या लोकांना अभिमान आहे. त्याच्या पुढं जाऊन एक पाऊल मागच्या कॅबिनेटमध्ये, आचारसंहितेच्या अगोदरच्या कॅबिनेटमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर केलं. एका नगराचं नव्हे, एका वस्तीचं नव्हे, एका गावाचं नव्हे, या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा, क्षेत्रफळानं सगळ्यात मोठा जिल्हा, त्या जिल्ह्याचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर केलं. याचा तुम्हाला अभिमान आहे की नाही? हा, इथं जर पवाराचं सरकार असतं, शरद पवाराचं, तर त्यांनी अहिल्यानगर केलं असतं का?
केलं असतं का? आणि तरी काय काय लोक म्हणते आम्हाला आता पवार लय अडचणी, अरे पेटू दे ना, अडचणीत असू दे, आपल्याला काय गेलंय? आपल्याला आयुष्यभर अडचणीत आणलं, आता अडचणीत आला म्हणून आपल्याला काय वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. काय ओबीसी समाजाला, बहुजन समाजाला लय काळजी, जो अडचणीत येईल त्या मागायला यार जाऊ दे ना, अडचणीत येऊ दे, आपल्याला काय करायचं आहे, आपण आपलं बघा, आपल्या बाजूने कोण उभा राहतंय, आपला विचार कोण करतंय, आपल्या बाजूने ताकद कोण उभा करतंय, आपल्याला दिलेले शब्द कोण पाळतंय, या बाजूने आपण सगळेजण ताकदीने उभा राहिलं पाहिजे. आता आपला एकच प्रश्न लागला आहे धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचा, तेही आपण व्यवस्थितपणे करून घेऊ, काय काळजी करू नका. रात्रंदिवस त्याच्यावरती मेहनत घेणारे आपले कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, आपण ताकदीनं त्या विषयाच्या पाठीमागं लावून धरू आणि निश्चितपणे तोही प्रश्न आपला सोडवू आणि महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या मुलाच्या हातामध्ये एसटीचा दाखला आपण देऊ, त्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, चिंता करू नका त्याबद्दल. ते होणार आहे आज ना उद्या. काही टेक्निकल विषयामुळे ते आपलं कोर्टातून नाकारलं गेलं, परंतु त्याची आता पूर्तता करून आपण सुप्रीम कोर्टामध्ये मधु शिंदे साहेबांच्या नेतृत्वात याचिका दाखल करायचं काम सुरू आहे. हे सगळे विषय आपण आता हळूहळू हळूहळू सगळे विषय मार्गी लावतोय. इकडं हॉस्टेलला विद्यार्थ्यांना 72 वसतिगृह राज्यामध्ये ओबीसीच्या मुलांच्यासाठी चालू केली. धनगर समाजाच्या मुलाला जर वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळालं नाही तर त्यांना एक अर्ज केल्यानंतर स्वाधार नावाची योजना आहे. आपला मुलगा तालुक्याच्या लेवलला गेला, दिग्रसला गेला, जिल्ह्याच्या लेवलला गेला, यवतमाळला गेला, विभागीय जे कार्यालय आहेत नागपूरला गेला, तर आपल्या मुलाला 10 महिन्याचं राहायचं आणि खायचं पैसे सरकारनं द्यायची योजना आणलेली आहे. या वर्षी 20 कोटी रुपये त्यासाठी राखीव राज्य सरकारनं ठेवलेले आहेत, 20 कोटी रुपये. अशा अनेक योजना सुरू आहेत. आता घरकुलाची योजना आपल्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, घरकुलाच्या योजनेसाठी पण आता या वर्षी पैसे आहेत. आम्ही सातत्यानं तिथं पाठपुरावा करतोय, सातत्यानं तिथं भांडतोय. धनगर समाजाच्या मुलाला नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन ही एक स्कीम आपण 2019ला राज्य सरकारकडून मंजूर करून घेतली. आता या वर्षी, गेल्या वर्षी 5,500 विद्यार्थी होते, या वर्षी 4,500 विद्यार्थी वाढवले. आता या वर्षी 10,000 धनगर समाजाच्या मेंढपाळाच्या पोरांना नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन मिळणार. ते बूट बीट घालून जाते ना पोरं, तिथं आपल्या पोरांना ऍडमिशन मिळणार. त्याची फी किती आहे? 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख. आपण फी भरायची नाही, सरकार त्याचे सगळे पैसे भरणार. मी तुम्हाला विनंती करतो, वडकुते साहेबांना आणि अध्यक्षांना या परिसरामध्ये अशा नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळा असतील तर त्यांचे प्रस्ताव तुम्ही आचारसंहिता झाल्या झाल्या तुम्ही मंत्रालयापर्यंत आणा. अतुल सावे साहेबांच्याकडे बसून आपण त्या शाळेंचा समावेश त्यामध्ये करू की तुम्हाला 100 मुलांना आपल्या तिथं ऍडमिशन मोफत मिळेल. इथं कुठलीही नामांकित शाळा असेल, या विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये कोणतीही नामांकित इंग्रजी नामांकित पाहिजे, नाहीतर कुठलं तरी येऊन अर्ज लय गडी घेऊन येते तिथं आणि नुसतं पैसे आणायला, तसलं काही नाही. नामांकित शाळा पाहिजे आणि त्या शाळेच्या चेअरमनला जाऊन भेटा आणि त्यांचा प्रस्ताव तुम्ही आणा, तर तुम्हाला जुलै महिन्यामध्ये आपण त्याला मंजुरी द्यायला लावू. म्हणजे किमान 100 मुलं एका शाळेमध्ये, अशा 2-4 शाळा तुम्ही दिल्या तरी काही अडचण नाही. असे अनेक विषय सुरू आहेत. असे कधी विषय ऐकले होते का तुम्ही? होय, असे विषय कधी ऐकले होते? मेंढपाळाची मीटिंग 6व्या मजल्यावरती झाली, तुम्ही बघितले होते का फोटो? सगळे फेटेवाले, मी म्हटलं सगळे फेटेवाले आपले जे मूळचे मेंढपाळ आहेत त्यांनाच मीटिंगला बोलवा. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय वनमंत्री साहेबांच्या सोबत मुंबईमध्ये 6व्या मजल्यावरती मेंढपाळांची बैठक झाली. मला विशेष आणि कौतुक त्या गोष्टीचं वाटतंय की त्या बैठकीमध्ये सचिव मागं बसले होते, मेंढपाळ पुढे बसले होते आणि मेंढपाळांच्या प्रत्येकाच्या हातामध्ये डायरी होती, पेन होता आणि प्रत्येक विषय लिहून घेत होते मेंढपाळ आणि मंत्र्यांच्या बरोबर चर्चा करत होते. हे घडलंय. अरे तिथं म्हणले अधिकारी आम्हाला बसायला जागा नाही. म्हणलं जरा तुम्ही मागं बसा, तुम्ही कायम पुढे बसताय, आमच्या गड्यांना जरा आता पुढे बसू द्या. त्यांनी मंत्रालय पहिल्यांदाच बघितलंय, त्यांना कधी कुणी इथं यूज दिलं नाही. आणि मग म्हणले हे काय चर्चा, अरे तेच करते चर्चा, सगळी चर्चा करतेत. आमचा मेंढपाळ इतका हुशार आहे, त्याच्यासारखा हुशार माणूसच दुसरा कोणी असू शकत नाही. अरे मेंढ्याला काय झालं का स्वतःच इंजेक्शन मारतो, मेंढ्याला काय झालं स्वतःच औषध देतो, मेडिकलमध्ये स्वतःच जातो, त्या मेडिकलवाल्याला म्हणतो अमुक अमुक औषध द्या, ती स्वतः सगळे उपचार करतो. अरे तो डॉक्टर आहे. म्हणून मी सरकारकडे मागणी केली की आमचे मेंढपाळ 4-4 5-5 किलोमीटर गाव सोडून आतमध्ये राहतात, तिथं तुमचा जनावराचा डॉक्टर पोहोचू शकत नाही. म्हणून सरकारकडे मी विनंती केली की तुम्ही आमच्यातल्या मेंढपाळांना ज्यातला याचं ज्ञान आहे त्यालाच तुम्ही प्रशिक्षित डॉक्टर म्हणून नेमा, ह्याला एक ॲम्ब्युलन्स टू व्हीलर गाडी ह्याला द्या आणि ह्याला मानधन द्या. आमचा मेंढपाळ सगळ्या मेंढराच्या वाड्यावरती जाऊन उपचार करेल, डॉक्टरकडे जायची आम्हाला गरज भासणार नाही. आपली मागणी योग्य आहे का अयोग्य आहे? इथं किती जण आहेत की ज्यांना मेंढपाळावरती स्वतःच उपचार करतात? किती जण आहेत इथं?
बघा, यांना डॉक्टरकडे जायला लागत नाही, यांना सगळं उपचार यांना माहीत आहेत. आणि म्हणून नवीन नवीन जे काय करता येते सरकारच्या माध्यमातून ते ते आपल्याला करायचं आहे. तुम्ही चिंता करू नका, इथून पुढचे दिवस हे तुमचेच असणार आहेत. तुमच्यावरती आता अन्याय करतात लोक, काय काय मारामारी करतात, मेंढपाळांना मारतात. का, कशासाठी मारता तुम्ही? काय केलंय तुमचं नुकसान? अरे हे जर माझे धनगराचे मेंढपाळ मेंढ्या राखायचे बंद झाले तर महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्री कापून खावावे लागतील, तुम्हाला मेंढ्याचं आणि बकऱ्याचं मटण मिळणार नाही. ही वेळ येईल तुमच्यावरती. तुम्ही मेंढपाळांना मारता कशासाठी? आणि म्हणून सरकार आता मेंढपाळांच्या बरोबर आहे. तुम्ही चिंता करू नका. सरकारकडे मी विनंती केली आहे, आता आमच्याकडे ज्या मेंढ्या आहेत त्या सगळ्या जुन्या आहेत, त्याचं वजन जास्त वाढत नाही, त्याची किंमत आमच्या मेंढपाळांना जास्त मिळत नाही. तर राज्य सरकारनं अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ जगात कुठं चांगल्या मेंढ्या आहेत त्याचा त्यांनी शोध घ्यावा आणि त्याचं जे बकरी आहे ते आमच्या मेंढपाळाला आणून द्यावीत मोफतमध्ये, तिथून काही मेंढ्या आणून द्यावेत. म्हणजे आमच्यात आता बदल होईल, कारण आता सगळेच मेंढपाळ रोज चारायचं 30-35 किलोमीटर एका मेंढपाळाला दिवसभर फिरावं लागतं. आता आम्हाला ते जुळत नाही. नवीन पोरं मेंढ्या राखत नाहीत, नवीन पोरं मेंढ्याकडे गेले तर त्यांची लग्न होत नाही, त्यांना पोरी देत नाहीत, अडचणी आहेत. आणि म्हणून याचं आता हे जे स्वरूप आहे ते स्वरूप आपल्याला बदलावं लागेल. ज्या फिरस्ती मेंढी पालनाचा आपला व्यवसाय आहे तो बंदिस्त मेंढी पालनाकडे कसा जाईल, अर्धबंदिस्त मेंढी पालनाकडे कसा जाईल, अशा पद्धतीचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे आपल्याला बदल घडवून आणायचा आहे. असे अनेक विषय आहेत. आता मोदी साहेबांच्या निवडणुकीकडे येऊया. मोदी साहेब हे आपल्याला मिळालेलं एक रत्न आहे. त्यांना घर नाही, दार नाही, बायको नाही, पोरं नाही, काही नाही, त्यांचं काहीच नाही ना. आता आपल्याला काळजी लागल्या नाही, 4 तास तुम्ही लेट आलाय, आम्हाला घरी जायचं आहे, आमची घरची वाट बघतेत, बरोबर की नाही? जनावराला पाणी पाजायचं आहे, संध्याकाळी धारा काढायच्या आहेत, मेंढरं कोंडायचे आहेत, जनावरं बांधायचे आहेत, पोरं शाळेला गेले ते यायला लागलेत, असं अनेक आपल्या मनामध्ये प्रश्न सुरू आहेत. मोदी साहेबांना आहे काय तसलं काय? हा, घरी कोण वाट बघत नाही, घरी जायचं नाही, त्यांची वाट कोण बघताय? या देशातली 140 कोटी जनता ही मोदी साहेबांची वाट बघते. एक विरोधी पक्षाचा नेता म्हणला, यांना परिवार कुठं आहे? अरे ह्या देशातली 140 कोटी जनता हाच माझा परिवार, असं मोदी साहेबांचं म्हणणं आहे. आज जगामध्ये भारताची मान त्यांनी उंचवली जगामध्ये. तुम्ही बघताय नाही मोबाईलवर, जगात कुठल्याही देशात गेलं तर मोदी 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 त्या देशातली लोक करतायत. इतकी मोठी ताकद, इतकी मोठी शक्ती पहिल्यांदा भारताची होते. आणि त्यामुळं आपण तर या देशातले मूळ निवासी आहोत, मूळ मालक आहोत आपण. आपण सगळेजण ताकदीनं मोदी साहेबांच्या आणि राजश्री ताईंच्या पाठीशी इथं ठामपणे उभं राहायचं, त्यांना मोठ्या फरकानं जिंकून दिल्लीला पाठवायचं. पाठवणार की नाही?
मोठ्या फरकानं जिंकून आपल्याला त्यांना दिल्लीला पाठवायचं आहे. आणि त्यांनी खूप योजना दिल्या. तुम्ही आता रस्ते बघताय सगळे, समृद्धी मार्ग. मी आता तुमच्याकडे आलो, मला कुठंच खड्डा लागला नाही. मी पुसदवरून इकडं आलो, एकही खड्डा मला लागला नाही. हे का घडलं असं? असं का घडतंय? का ह्याच्या अगोदर सरकार नव्हतं, सरकारकडे पैसे नव्हतं, त्यांच्याकडे व्हिजन नव्हती, पैसे खायचं, ज्यांना त्यांना पैसे घराकडे न्यायचे, घराकडे न्यायचे, घराकडे, इकडं काय द्यायचंच नाही. आज सगळी परिस्थिती बदलली. समृद्धी मार्ग तुमचा किती फेमस आहे बघा, नागपूरवरनं मुंबईला जाणारा. आता दुसरा शक्तीपीठ होतोय नागपूर पासून गोव्यापर्यंत. सगळी जी आपली तीर्थस्थान आहेत त्याला जोडत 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 हायवे जाणार आहे. इतका बदल या महाराष्ट्रामध्ये या 10 वर्षामध्ये झाला. एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो, पासपोर्ट काढायला आपली मुलं जातात शिकलेली, 17 कार्यालय देशामध्ये होती. किती पासपोर्ट काढायची 17 कार्यालय होती. आता या 10 वर्षात किती आहेत? 527. विमानतळांची संख्या 70 वर्षात जेवढी विमानतळं झाली तेवढीच विमानतळे ह्या 10 वर्षात झाली. यवतमाळला पण मला वाटतं विमानतळाची मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण करायची असेल तर राजश्री ताईच्या पाठीमागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. पाण्याच्या योजना, सिंचन प्रकल्प 140 प्रकल्प देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेब जलसंपदा खात्याचे मंत्री झाल्यापासून पूर्ण झालेत. तुमच्या इथं 2 प्रकल्प आहेत मला वाटतंय, लोअर पैनगंगा आणि बेंबळा, हे 2 प्रकल्प तुमच्या या परिसरामध्ये आहेत. त्याच्यासाठी मोठा निधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलाय. राहिलेला निधी सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून द्यायचा आहे. मी सकाळी बेलोराला गेलतो, तिथं आपल्या धनगर समाजाची गाव आहेत 60 गावं, त्यांच्या तिथं एक बॅरेजेस पाहिजे राज्य सरकारकडून. जर एक बॅरेजेस तिथं झाला तर 60 धनगरांच्या गावांना त्याचा फायदा होतोय. मी त्यांना शब्द देऊन आलोय की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे बसून तो बेलोराचा बॅरेजेस आम्ही मंजूर करून घेणार आणि तिथल्या सगळ्या लोकांना न्याय मिळवून देणार. हे आपल्याला काम करावं लागेल साहेब. आता काळजी करू नका. आता तिथं आम्ही बोलणारे लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही कोणा तर मागं नुसते ओव्या घात नाही. आम्ही आमची भूमिका तिथं ठामपणे मांडतो. आम्हाला जे वाटतं आमच्या गोरगरिबांच्या लोकांच्या हिताचं जे आहे ते आम्ही सगळे ताकदीनं मांडतो. ओबीसीच्या हिताचं, भटक्या विमुक्तांच्या हिताचं, धनगर समाजाच्या हिताचं, गरीब मराठा समाजाच्या हिताचं, जे जे काय असेल चांगलं ती भूमिका आम्ही सभागृहात मांडतो, सभागृहाच्या बाहेर मांडतो. जिथं कुठं संधी असेल तिथं आम्ही मांडतोय आणि त्या भूमिकेला न्याय मिळवून घेतोय. त्यामुळं तुम्ही अजिबात चिंता करू नका. आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं संघटित आहात, एकत्रित आहात, असं संघटित राहावा, एकत्रित राहावा. आपले अध्यक्ष आहेत तिन्ही, त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहावा. त्यांनाही मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. संजय भाऊंना पण धन्यवाद द्या, माझ्या वतीनंही सांगा त्यांना की तुम्ही इथं एक मोठं कार्यालय आमच्या समाजासाठी दिलं. मी आता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे विनंती केली आहे की तुम्ही नगर विकास खातं तुमच्याकडे आहे, तर महाराष्ट्रामध्ये ग्राम विकास खात्यानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवनाची योजना आणली. मागच्या सरकारनं 60 सांस्कृतिक मंडळ दिली, या सरकारनं 70 सांस्कृतिक मंडळ दिली, अशी 130 दिली. तर आता तुम्ही आम्हाला नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका हद्दीमध्ये धनगर समाजासाठी नगर विकास खात्याच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी सांस्कृतिक भवन ही योजना आम्हाला द्या आणि प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला धनगर समाजासाठी एक मोठं भवन बांधून द्या. आणि ती त्यांनी मागणी मान्य केलेली आहे. येत्या काही काळामध्ये त्या मागणीला यश येईल आणि प्रत्येक तालुक्याला अशी, आता संजय भाऊन इथं जसं तुम्हाला सांस्कृतिक भवन दिलंय, अशी भवनं सगळीकडे दिली जातील, अशी एक मागणी आपण राज्य सरकारकडे करतोय. त्यामुळं बरेच विषय बोलण्यासारखे आहेत, पण मला अजून पुढे 2 सभा आहेत. तर तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही सगळेजण ताकदीनं महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागं ठामपणे उभं राहावा, त्यांना दिल्लीला पाठवा. त्या चांगल्या वक्त्या आहेत, त्या अभ्यासू आहेत, आपल्या सगळ्यांची भूमिका ते सभागृहामध्ये मांडतील अशी या सगळ्या परिसरातल्या लोकांची भावना आहे आणि त्या भावनेच्या पाठीमागं आपण सगळेजण ताकदीनं उभं राहू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय मल्हार, जय भारत, जय महाराष्ट्र.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत रहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.